केलेल्या कामांचा विकास निधी ठेकेदारांना मिळत नसल्याने आज पालघरमधील शेकडो ठेकेदारांनी भर पावसात पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलं. काम करून वर्ष उलटलं तरी देखील सरकार केलेल्या कामाचा मोबदला देत नसल्याने आक्रमक झालेल्या ठेकेदारांनी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत निवेदन दिलं. पालघरमधील आतापर्यंत 1000 कोटींपेक्षा जास्त निधीची विकास कामे झालेल्या कामांची देयके सरकारने अडवली असून यावर सरकार कोणतीही ठोस पावलं उचलत नाहीये. त्यामुळे जिल्ह्यातील 200 पेक्षा अधिक ठेकेदार, त्यांचे कुटुंब आणि या व्यवसायावर अवलंबून असलेली हजारो कुटुंब यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. केलेल्या कामांचा विकास निधी देण्यासाठी सरकारकडे पैसे नसतील तर सरकार नवनवीन योजना का आणतंय? आमची कुटुंब उघड्यावर आणण्याची सरकार वाट बघतंय का, असा सवाल ठेकेदारांकडून उपस्थित करण्यात आला आहे. ठेकेदारांच्या या आंदोलनाला मजूर सहकारी सोसायटीने देखील पाठिंबा दिला असून ठेकेदारांच्या मागण्या मान्य न झाल्यास सर्व मजूर सहकारी संस्थेचे लेबर ठिय्या आंदोलन करू असा इशारा या संघटनांकडून देण्यात आला आहे.
आज महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने एक मोठा मोर्चा निर्माण केलेला आहे. 35 जिल्ह्यामध्ये हा सर्व विषय चालू आहे. मी एक मजूर सहकारी संस्थेचा संचालक म्हणून पालघर जिल्हा या वतीने जी आज मजुरांवर जी वेळ आलेली आहे, उपासमारीची वेळ आलेली आहे की मजुरांना जे पैसे मिळत नाहीयेत, या उद्दिष्टाने हे सर्व चालू आहे. ह्या आंदोलनाला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. पालघर जिल्हा असो, ठाणे जिल्हा असो, इतर जिल्हा असो, पूर्ण महाराष्ट्रभर मजूर संघटना हे खंबीरपणे महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या जोडीच्या पाठीशी आहे.
पालघर जिल्ह्यात हा निधी किती अडकलेला आहे आणि साधारणतः किती ठेकेदार या सगळ्यात आहेत?
या सर्व ठेकेदार ह्याच्यामध्ये 250 ठेकेदार आता सध्या तरी उपस्थित आहेत. ह्याच्या पुढे जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही सर्व जे मजूर सहकारी संस्थेवरची लेबर आहेत हे सर्व येऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर ही आंदोलन करू.
कुठेतरी यामुळे पालघरसारख्या नवीन निर्माण झालेल्या जिल्ह्याचा विकास खुंटल्याचं पाहायला
पालघर जिल्हा हा जेव्हा घोषित झाला तेव्हा आदिवासी बहु जिल्हा म्हणून घोषित झाला होता. जर त्यांनाच न्याय मिळत नसेल तर ही खूप खेदाची गोष्ट आहे. सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष देण्यात गरजेचं आहे. या जनता दरबारामध्ये आम्ही माननीय पालकमंत्री महोदयांना पण निवेदन करणार आहोत की सदर ह्याची लवकरात लवकर दखल घेऊन पालघर जिल्ह्यामध्ये जे प्रॉब्लेम होत आहेत ते लवकर.
आज पालघर जिल्ह्यात आपण सर्व ठेकेदार आम्हाला निधी मिळत नाही याच्यासाठी एकत्र आलेलो आहोत आणि निधीसाठी आम्ही रोज हेलपाटे मारतो प्रत्येक ऑफिसला, पण मंत्रालयामध्ये पण त्यांचे हेलपाटे मारून झालेले आहेत. आता आंदोलनाशिवाय आमच्याकडे कुठल्याच प्रकारात पर्याय आमच्याकडे राहिलेला नाही आहे. आज एक सांगलीचा हर्षल पाटील जो एक सुशिक्षित बेरोजगार अभियंता आहे, त्यांनी आमची आत्महत्या केलेली आहे. त्याबाबत आम्ही सर्व निदर्शनं केली, आंदोलनं केली, तरी पण या सरकारला कुठल्याही प्रकारची जाग येत नाही.
त्याच माध्यमातून आम्हाला आंदोलनाच्या याच्यातून सांगायचं आहे की साहेब, आमच्याकडे आता तरी लक्ष द्या. की अजितदादा पवारांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही विनंती करतो की साहेब, आम्हाला निधीच मिळत नाही. 8 महिन्यापासून हा इकडचा ठेकेदार आहे त्रस्त झालेला आहे, त्याची संपूर्ण फॅमिली आता रस्त्यावर आलेली आहे. तर आता काहीतरी लक्ष द्या, आम्हाला निधी मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. सगळ्यांचे आता 35 जिल्ह्यामध्ये आपलं हे आंदोलन चालू आहे. आपला पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा असल्यामुळे आदिवासी विकास विभागाचा आपल्याला निधीच मिळाला नाही आहे साहेब. मागच्या 1 वर्षापासून आम्ही या निधीसाठी हेलपाटे मारतोय, तुमच्याकडे निवेदनं देतोय, शिष्टमंडळ घेऊन येतोय, पण कुठल्याच प्रकारचा आम्हाला निधी मिळत नाही. जवळपास आता पालघर जिल्ह्याचे 1000 कोटीचा निधी आपला बॅलन्स आहे. जलजीवन मिशनची आता सर्व महाराष्ट्र राज्यामध्ये 16,000 योजना आपल्या बंद पडलेल्या आहेत. तर ह्यासाठी आमची एकच आहे की ठेकेदारांच्या आत्महत्या झाल्या नाही पाहिजेत आणि या ठेकेदारांची जर आत्महत्या हर्षल पाटील सारख्या झाल्या तर त्याला जबाबदार हे फक्त सरकार असेल. जर या सरकारने यापुढे निधीबाबत कुठल्याही प्रकारचा निर्णय नाही घेतला तरी इकडचे पण कॉन्ट्रॅक्टर आता आत्महत्या करतील. सुशिक्षित बेरोजगार अभियंता म्हणून एक शासनाने जो हे आणला की जेणेकरून एक इंजिनियर झालेला मुलगा त्याला काहीतरी काम मिळावं, पण ते काम मिळाल्यानंतर ते काम केल्यानंतर जर पैसे त्याला मिळत नसतील आणि त्याच्यावर जर आत्महत्यासारखी वेळ येत असेल तर हे याच्यासारखी खेदाची बाब नाही आहे.
सरकार नेमकी काय भूमिका मांडते या संदर्भात? का पैसे अटकलेले, निधी का नाही?
आमच्या संघटनेच्या माध्यमातून तसेच सर्व ठेकेदारांच्या माध्यमातून मंत्रिमंडळांकडे आमचे शिष्टमंडळ गेलं होतं, त्यांच्यासाठी वेळ दिली होती, परंतु मीटिंग घेऊन त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा त्यांनी आतापर्यंत निधीबाबत कुठली ठोस भूमिका दिली नाही आम्हाला आणि निधी पण दिला नाही. 8 महिन्यापासून हा ठेकेदार एकदम त्रस्त झालेला आहे.
लाडकी बहीण असेल किंवा अनेक ज्या योजना येतात त्याच्यात कुठेतरी पैसे वळवले जातात असा आरोप सुद्धा होतोय.
हो नक्कीच, जर आम्हाला जर पैसे मिळत नसतील तर लाडक्या बहिणीला हे जे पैसे देत आहे, आता लाडक्या ठेकेदाराकडे थोडा थोडा तरी विचार करावा सरकारने, जेणेकरून आज एक महिला जी तुम्ही जलजीवन मिशनची योजना आणली आणि ती जलजीवन मिशनच्या योजनेच्या माध्यमातून तुम्ही त्या महिलेला आधार द्याल पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून, पण ती योजनाच बंद पडली या ठेकेदारामुळे. आज जेव्हा तुमच्या रस्त्यावर कुठलं पण झाड पडतं तर त्या रस्त्यावर माणूस सांगतो हे ठेकेदार कोण आहे, हा कामाचा ठेकेदार. मग ते अधिकारी वर्ग त्या ठेकेदाराला काम करायला सांगतात तेव्हा तुमचा रस्ता सुरळीत होतो. हा ठेकेदार हा एक फार मोठी भूमिका बजावत असतो आपल्या सर्व सरकारच्या सर्व कामगिरीमध्ये, पण ह्या ठेकेदारांकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नाहीये. मागच्या 1 वर्षापासून आम्ही रोज कळकळीची विनंती करतोय, सगळ्यांना निवेदनं देतोय, परंतु कुठल्याही प्रकारचा हा मदत केली जात नाहीये सरकारकडे निधीच्या बाबतीत.